लाडक्या बहिणींना आज पैसे मिळणार. 3 तासात ऑर्डर दिली, पैसे द्यावेच लागणार, बँकांना दिल्या सूचना. महिलांसाठी आनंदाची बातमी. आज महिलांसाठी मोठा दिवस. तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार ते सांगणारच आहे, पण लक्षात घ्या, बँक खात्याशी आधार कार्ड जर जोडलेलं असेल तर डायरेक्टली तुमच्या खात्यात पैसे येणार. हे पैसे 1500 नसून, 2100 नसून हे 9600 रुपये आहेत. सोबतच एका नवीन योजनेच्या मार्फत 10,000 रुपये देखील मिळणार आहेत. हे 10,000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार त्याबद्दल आपण समजून घेणार आहोत. 10,000बद्दल सर्व माहिती समजून घेऊयात. आणि पहा, नवीन योजनेमाध्यमातून मिळणारे 10,000 आणि लाडक्या बहीण योजनेचे 1500 किंवा 2100 किंवा 9600 हे कोणत्या महिलांना मिळणार, कोणाच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार, कोणत्या बँकामध्ये हे पैसे येणार आहेत, कारण की बँकांची नावे देखील जाहीर झालेली आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी 3 टप्प्यामध्ये 3 तासाच्या आत पैसे जमा होणार आहे. लक्षात घ्या, अतिशय आनंददायी बातमी समोर आलेली आहे, पण सोबतच एक निराशाजनक बातमी. लक्षात घ्या, पैसे सर्वच महिलांना येणार नाहीत, केवळ 50% महिलांनाच पैसे येणार आहेत, कारण की 50% महिलांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाही. धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे. 50% महिलांना सरळ सरळ योजनेच्या लाभार्थी यादीतून बाहेर करण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणीच्या अर्जाची पडताळणी सुरू झाली, त्यात महिला बाहेर निघायला सुरुवात. या बाहेर काढलेल्या महिलांच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते देखील कसं चेक करायचं हे देखील जाणून घ्या, कारण की आता काही तासच उरलेले आहेत. काही महिलांना मेसेज देखील आलेले आहेत पैसे येण्याचे. मग तुम्हाला मेसेज आला का लगेच कळवा, कारण की जर मेसेज अजूनही आला नसेल तर कदाचित लाभार्थी योजनेतून तुमचं नाव बाहेर जरी पडलेलं असेल किंवा या बँकेपैकी कुठल्या तरी बँकेचं तुमचं खातं तरी नसेल किंवा आधार आणि जो बँक लिंकिंगचा प्रॉब्लेम असणार आहे. कारण की पहा, 10,000 रुपये देखील आता भरपूर महिलांना मिळणार आहे. कोणत्या महिला 10,000साठी पात्र आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर लक्षात घ्या, या 3 पैकी एक तुमचं कारण असू शकतं आणि त्यावर तुम्हाला अर्जंट मोबाईलवरूनच हे काम करायचं आहे. हे केलं रे केलं की पैसे येणारच आहेत. लक्षात घ्या, अतिशय धक्कादायक आणि आनंददायी अशी मिश्रित अशी अपडेट लाडक्या बहीण योजनेसंदर्भात सुरू झालेली आहे. लक्षात घ्या, आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे, पण त्यातच पहा, आजच पैसे वाटले जाणार. आधार कार्ड ज्या बँक खात्याला लिंक आहे त्याच खात्यामध्ये पैसे जाणार. पण त्याआधी हे जे नियम आहेत, ह्या नियमांमुळे 50% महिला डायरेक्ट बाहेर गेलेल्या आहेत. कडक नियम वापरले गेलेले आहेत, त्यामुळे 50% महिला पैसे मिळवण्यास अपात्र राहतील, कारण की महिलांनी खोटी माहिती पुरवल्याचं समोर आले, हमी पत्रात चुकीची माहिती दिली. श्रीमंत कुटुंब, उच्च मध्यमवर्गीय कुटुंब, गडगंज संपत्ती असणाऱ्या महिला, तसेच जबरदस्त नियमांना डावलून काही महिलांनी पैसे घेतले, त्यांची नावे रद्द झालेली आहे. तुम्ही जर खरोखर गरीब गरजू महिला असेल, तुम्ही जर या अटीमध्ये बसला तर आणि तरच तुम्हाला पैसे येतील.
अजूनही तुम्हाला पैसे आले नसतील तर कदाचित तुमच्या या दोनपैकी एक प्रॉब्लेम असू शकतो आणि जर काहीच प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला 1500, 2100, 9600, त्याबरोबर 10,000 रुपये देखील मिळू शकतात. याच्यासाठीची काय वेगळी पात्रता आहे तातडीनं आपण समजू, कारण की आता काही तासच उरलेले आहेत. पहा, महिलांना योजनेबाहेर करण्याची कारणं जी आहेत ती कारणं आपण समजून घेणार आहोत. पैसे बंद करण्याचं कारण कोणतं आहे ते एकदा समजून घेऊ आणि तुमचं नाव ते यादीत आहे का? महिला ज्या बाहेर गेल्या, बाहेर काढलेल्या महिलांच्या यादीत तुमचं नाव आहे का? कारण की आज जो पैसे वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो सुरू होताना दिसतोय. पैसे आले का नाही लगेच मेसेज करा, मेसेज चेक करा आणि लगेच कमेंट करा पैसे आले की नाही, कारण की तुमचं नाव जे आहे ते ह्या बाहेर काढलेल्या महिलांच्या यादीमध्ये असू शकतं. आता पाहूयात कोणत्या 3 टप्प्यामध्ये महिलांना पैसे मिळणार. सगळ्यात आधी म्हणजे पहा, पैसे लगेचच मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यात आधी, कोणत्या महिलांना सर्वात आधी पैसे मिळणार आहे आणि कोणत्या महिला लाभापासून वंचित राहणार आहे, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आज व्हिडिओमध्ये घेतोय. सोबतच नवी योजना जिच्या मार्फत 10,000 रुपये कोणत्या महिलांना मिळतील, कसा लाभ याचा मिळवायचा. पण सगळ्यात आधी जी धक्कादायक बातमी समोर आली ती जाणून घेऊया. ती अतिशय मोठी अपडेट म्हणजे 50% महिला या योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार. आता पहा, तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर कदाचित 50% महिलांच्या यादीमध्ये तुमचं नाव असू शकतं. मग कशा काय ठरल्या या 50% महिला अपात्र का बाहेर गेल्यात, या महिला अपात्र झाल्या? 4 नियम लावण्यात आले. पहा, हे 4 नियम लक्षपूर्वक ऐका. अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल पैशाचा, मग तो 1500चा असो, 2100चा असो, 9600चा असो, पण लक्षात घ्या गॅसच्या पैशांचा देखील प्रॉब्लेम झालेला आहे. पण हे नियम एकदा ऐकून घ्या आणि या नियमानुसार तुम्ही जर काम केलं अत्यंत अर्जंटमध्ये तर आणि तर आजच्या आज तुम्हाला पैसे येऊ शकतात. पण पहा, पहिला नियम जो आहे ज्यामुळे महिला बाहेर गेल्या, लक्षपूर्वक जाणून घ्या. ज्या महिलांच्या घरामध्ये सरकारी नोकर आहे, सरकारी नोकरी कुणीतरी करत असेल तर अशा महिलांना यादीतून वगळण्यात सुरू करण्यात आलेलं आहे. पहा, अतिशय महत्त्वपूर्ण व्हेरीफाईड माहिती आहे ज्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवू शकता. आता पैशांचे टप्पे कसे आहेत, कोणत्या बँक खात्यात पैसे येणार, 10,000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार हे पुढे सांगणारच आहे. पण नियम पहा, तुम्ही बाहेर पडू शकता दुसऱ्या नियमामुळे, जो म्हणजे घरात 4 व्हीलर वाहन जर असेल, 4 चाकी वाहन जर असेल, म्हणजे एखादी कार, जीप, SUV car, कुठली कार असेल ट्रॅक्टर व्यतिरिक्त, तर कदाचित तुमचं योजनेमधून नाव बाहेर काढलं जाऊ शकतं. त्यानंतर पुढचा जो नियम आहे की महिला ही जॉब करत नसावी. ज्या महिला लाभार्थी महिला आहे त्या महिला जॉब करत असेल, महिला आयकर भरत असेल तर त्या महिला देखील त्या ठिकाणी लाभ घेऊ शकत नसेल. आता त्यानंतर एक महत्त्वाचा निकष जो आहे जो बदलला आहे तो थोडासा धक्कादायकच आहे की ज्या अशा महिला आहेत की संजय गांधी निराधार, श्रावण बाळ योजना, इंदिरा गांधी निराधार योजना अशा योजनांचे पैसे घेत आहेत की ज्यांचा लाभ महिलाला त्यांना 1,500हून जास्त येत आहे, तर त्या अशा महिला देखील योजनेसाठी पात्र नाहीत, तर त्या योजना देखील महिला त्यामुळे बाहेर पडू शकतात. आता लक्षात घ्या, तुम्हाला मेसेज आलाय का आतापर्यंत किती पैसे झाले आणि किती जमा झाले कमेंट करून कळवा, कारण की पुढची माहिती आता त्यासाठी फार महत्त्वाची आहे. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले त्यावरून ठरणार आता पैसे येणार का. आता पहा, तुम्ही काय करायचं आहे, लाडक्या बहिणीची ऑफिशियल वेबसाईट किंवा नारी शक्ती दूत ॲपवर जाऊन तुम्ही तुमच्या फॉर्मचं स्टेटस पहा, तिथे तुम्हाला गोष्टी कळतील. आता पुढची अतिशय महत्त्वाची अपडेट पहा, पैसे कोणाला येणार, पैसे कोणाला येणार नाही, 10,000 रुपयासाठी काय वेगळी अट आहे पहा. आता अपडेट पुढे आली, 2 कोटी 40 लाख महिलांना आतापर्यंत योजनांचा लाभ मिळाला आणि बहुतांश पहा आता इथून पुढे 50% अशा महिला असतील की ज्या एकही रुपया मिळू शकणार नाही, ज्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होऊ शकणार नाही, कारण की फॉर्मची पुनर्पडताळणी करण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी खोटी माहिती पुरवणारे श्रीमंत उच्च मध्यमवर्गीयातल्या महिलांनी फॉर्म भरला आणि ज्यामुळे त्या यादीतून हे होऊ शकते. आता खुशखबर अशी आहे का पहा, तुम्ही जर या अटीमध्ये बसत नसाल, तुम्ही जर सगळं ओके असेल तर नक्की कमेंट करून कळवा की आमचा असा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जर तुमचा प्रॉब्लेम नसेल तर ह्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची अपडेट, ज्या महिला आहेत आता पहा इथून पुढे घरामधील 2च महिलांना लाडक्या बहिणींचा लाभ मिळणार आहे, फक्त 2 महिला. कदाचित सरकार पुढे चालून एकही महिलांना लाभ देणं करू शकतं. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे की रेशन कार्ड सेपरेट करून घ्या. एकत्र कुटुंबात राहत असाल तर रेशन कार्ड सेपरेट त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. आता कोणत्या बँकेत पैसे त्या ठिकाणी येणार आहेत तर पहा, 12 ज्या नॅशनलाइज बँक आहेत, लक्षात घ्या, 12 नॅशनलाइज बँका, ज्यामध्ये State Bank of India, Union Bank of India, UCO Bank, Bank of Baroda, IDFC First Bank, Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, Central Bank of India. तर या ज्या 12 राष्ट्रीयकृत टॉप बँका आहेत तर यामध्ये पैसे येणार. मग फक्त याच्यातच येणार का? तर नाही, अजूनही 10 दुसऱ्या ज्या प्रायव्हेट बँक्स आहेत, ज्यामध्ये HDFC bank, त्याचबरोबर ॲक्सिस बँक, ICICI bank, त्याचबरोबर इकडे जर आपण बघितलं तर म्हणजे असंख्य अशा ज्या बँका आहेत ज्या प्रायव्हेट बँक आहेत, म्हणजे 10 बँकांची यादी अधिक नॅशनलाइज 10-12 बँका, तर असे 22 बँका ज्या आहेत त्या या उत्कृष्ट बँका आहेत. आता यापैकी तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे कमेंट करून कळवा आणि तुम्हाला किती पैसे आले. आता प्रश्न उरतो, मग जर तुम्ही पोस्टात खातं उघडलं असेल तर काय? जर तुम्ही पोस्टात खातं उघडलं असेल तरी देखील तुम्हाला पैसे येणार आहे ज्या महिलांना. मग आता बँकेचं खातं कोणतं चालणार आणि कोणतं नाही चालणार, सगळ्यात महत्त्वाचा याच्यामधला जो प्रश्न निर्माण होतो तो असा आहे की ज्या अशा महिला आहेत की ज्यांना लाडक्या बहिणीचे काहीतरी पैसे जमा झाले, उदाहरणार्थ पहिला हप्ता आला, दुसरा आला, तिसरा आला, म्हणजे 7,500पैकी काही का होईना रक्कम जर जमा झाली असेल आणि तुमची कोणतीही बँक असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नये, तुम्हाला तातडीनं हे पैसे येणार म्हणजे येणार. त्यानंतर आता दुसरा विषय जो आहे, मग काळजी कोणी करायची बँक खात्याच्या बाबतीत? सगळ्यांनीच लोड घेण्याचा प्रश्न नाहीये. ज्या अशा महिला आहेत की ज्यांनी अर्ज भरला, ज्यांनी सगळे कागदपत्रांची पूर्तता केली, ज्या अटीमध्ये बसत आहे, नियमांमध्ये बसत आहे, पण ज्यांना अजून एकही रुपया आलेला नाही, तर अशा महिलांनी त्यांचं bank passbook, Aadhaar card, PAN card घेऊन बँकेशी संपर्क करायचा आहे, बँक मॅनेजरला त्या ठिकाणी भेटायचं आहे आणि त्यांच्याशी चर्चा करायची आहे की काय कारण आहे, तुमचा IFSC active आहे का किंवा इतर गोष्टी DBT enable आहे का, या सर्व गोष्टी क्लिअर करूनच आणि त्यांना क्लिअर म्हणायचं आहे की नसल जर त्या ठिकाणी नाही होत तर स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगून द्या आणि तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये देखील खातं उघडू शकता. तर ही होती माहिती.
तर यानुसारच आता त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होतोय. तर नक्कीच कमेंट करून तुम्ही कळवा की तुम्हाला किती पैसे आले, कोणत्या बँकेत खाते आहे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात, नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर, फेसबुकवर, त्याचबरोबर आपल्या नातेवाईकांच्या ग्रुपवर देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.